मित्रांनो, हे आहेत आमचे रणजित शिंदे साहेब. यांना जंगलात मुक्काम करायचा होता म्हणून आम्ही बाहेर पडलो. शिंदे साहेब, मला सांगा की हे जे अचानक तुम्ही ठरवलं तर मग तुम्ही काय काय तयारी केली होती किंवा काय विचार केला होता?
तयारी काय, नेहमी आम्ही सायकलिंगला 2 तास सकाळी बाहेर पडत असतो, तर तयारी फारशी अशी काही करावी लागत नाही. पहिला मुद्दा की बाजारमध्ये सायकलिंग करत जात असताना गावामध्ये छोटी छोटी बाजारपेठ असते, दुकानं असतात.
बर. बरोबर.
वाटलं आपल्याला मुक्काम करायचं आहे, सगळं साहित्य घ्यायचं लागल ते,
बरोबर.
काय कांदा, बटाटा, अमुक भात, राईस, तेल हे ते गोळा करायचं, सोबत ठेवायचं, मुक्कामाचं ठिकाण सर्च करायचं, एखादा स्पॉट वाटला आवडला तर तिथं तो मुक्कामाचं नियोजन लावायचं. आणि अशा वेळी सायकलिंग करत असताना सुट्टीच्या वेळी आम्ही सोबत तंबू आणि सगळं चहा पावडर हे साहित्य सोबत घेऊनच बाहेर पडतो.
हा. बरोबर.
वाटलं तर मुक्काम करायचं, पण किती गावापासून आपण 2 तास रनिंग करतो 50-60 किलोमीटरच्या रेंजमध्ये.
बरोबर.
असे स्पॉट आमच्या भागामध्ये भरपूर आहेत.
बरोबर.
आणि तिथं वाटलं तर मुक्काम लावायचा, बाजारात सगळं साहित्य उपलब्ध करायचं.
Very good.
बाजारात एक 100-150 रुपयाला गॅस सिलेंडर उपलब्ध आहे, एक गॅस शेगडी सोबत असतेच, लावायचं 3 एक लोकांचं असं.
हा. हीच गॅस शेगडी.
ही गॅस शेगडी, ही भांडी आपल्या सोबत ठेवायची.
हा, बरोबर.
ह्यामध्ये 2 तास हा सिलेंडर चालतो.
हम्म.
3-4 लोकांचं आरामशीर याच्यामध्ये जेवण बनतं.
बरोबर.
ओके.
बरोबर.
आणि सकाळी लवकर मग दुसरा दिवस सकाळी लवकर उठणे आणि 2 तासात आपल्या घरी जाणे वेळेत.
फॅन्टॅस्टिक.
त्यामुळे दिवसाचं दुसऱ्या नुकसानही होत नाही आणि एक छोटीशी छान ट्रिप होते, एन्जॉय होतो, निसर्गाच्या सान्निध्यात आपल्याला वेळ घालवायला मिळतो आणि हा जो आनंद आहे स्वर्गसुख म्हणा आपण.
Good idea. छान, उत्तम. मित्रांनो, ज्या लोकांना शंका असतील की ही सायकलची ट्रिप खूप अवघड असते, करायची का, कशी करायची, आमच्या शिंदे साहेबांनी छान उत्तरं दिलीत. मला खात्री आहे की तुम्हाला बऱ्यापैकी शंका तुमच्या गेल्या असतील. पण ह्याच्यासाठी मी एक असं सुचवीन की आपल्या आसपास डोंगर आहेत, डोंगरावर मंदिरं असतात, जवळचं ठिकाण काढायचं, पहिल्यांदा वाहनानं जायचं, गाडीनं जायचं. तुमच्याकडे जी गाडी आहे ती गाडीनं जावा. तुमच्या ज्या डोक्यात शंका आहेत त्याची रेकी करा.
पाणी आहे का, मंदिरात राहून देतात का, छानपैकी 20-22 किलोमीटरपेक्षा जास्त लांब जायचं नाही. एकदा तुम्हाला पहिली ट्रिप झाली की ज्ञानही असणार आहे आणि अनुभूतीही असणार आहे आणि त्यानंतर मात्र तुम्हाला सायकल ट्रिप निश्चित सोपी वाटेल. तर भेटू अशाच छानशा व्हिडिओत परत. धन्यवाद.